आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक चार आणि पाच मधून आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. परभणी महानगरपालिका होऊ घातलेल्या निवडणुका होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये की प्रभाग क्रमांक चार आणि पाच मधील जो राखीव गट आहे हा फोडून तो प्रभाग दुसऱ्याला जोडून याच्यातले मतदार मतदार यादी दुसऱ्याला जोडण्याचा हा जो खेळ खंडोबा चाललेला आहे, यासाठी आमच्या सगळ्या वार्डमधील लोकांचा या सगळ्या या गोष्टीला विरोध आहे. असं न होता जो पूर्वीप्रमाणे आहे सत दोन हजार सतराला ज्याप्रमाणे होता त्याचप्रमाणे असावा, यासाठी आम्ही सगळे नागरिक या ठिकाणी कलेक्टर साहेबाला दोन हजार सतराच्या शासनाच्या जी आरनुसारच जो प्रभाग आहे तोच राहू द्यावा.
असं सांगण्यात येईल की दोन हजार
बाकीच्या महानगरपालिकेमध्ये कुठेही चेंजेस झालेले नाहीत, फक्त आपल्या इथंच आणि काही वार्डमध्ये जाणून बुजून चेंजेस होत आहे, तो होऊ नये यासाठी आमच्या सगळ्या दोन्ही प्रभागातील लोकांची इच्छा आहे आणि आम्ही त्याच्यासाठी कलेक्टर साहेबाला त्यासाठी आक्षेप मागवले होते.
आक्षेप नोंदवण्यामध्ये
त्यासाठी पेपरला सुद्धा बातम्या आल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही सगळेजणांनी त्या पेपरच्या बातम्या वाचल्या आणि आमचा आक्षेप नोंदवण्यासाठी आम्ही सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
काय सर, जिल्हाधिकारी मार्फत
देशोन्नतीमध्ये पण बातमी
जिल्हाधिकाऱ्यांनी आयुक्ताला निवेदन पाठवून याच्यात ताबडतोब जो फेरबदल होणार आहे हे आमच्या कानावर आलेलं आहे, हे त्वरित रद्द करावं आणि दोन हजार सतरानुसार ज्याप्रमाणे प्रभाग रचना होती तशीच राहावी द्यावी, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
जर असं झालं नाही तर
जर नाही झालं तर आम्ही सगळे या वार्डामधील मतदानावर बहिष्कार टाकू आणि निषेध व्यक्त करू.
मत मतदानावरती बहिष्कार.
या.
त्याच्यामध्ये कसं की हे जे काही गोष्टी आहेत की ह्या गोपनीय माहिती हे नाही का सर्वसामान्य नाही का कुठं हे होऊ नये, म्हणजे प्रभाग रचनेच्याबद्दल अशी अफवा किंवा काही लोकांमध्ये चर्चा चाललेली आहे, तर हे कायद्याचं नाही का उल्लंघन आहे, लोकशाहीचा गळा नाही का घोटण्याचं नाही का काम चाललेलं आहे. तर आम्हाला एवढंच निवेदन हे म्हणायचं आहे की जे काही आहे ते लोकशाही मार्गाने हे व्हावं आणि प्रभाग क्रमांक चार दोन हजार सतरा प्रमाणे जो अनुसूचित अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित आहे तो त्याच पद्धतीने असावा, अशी आमच्या सर्व नागरिकांची नाही का इच्छा आहे. अन्यथा सगळ्यांच्या मार्फत, सर्व नागरिकांच्या मार्फत या मतदानावरती आमचा सामूहिक बहिष्कार राहणार आहे, याची नोंद घ्यावी. एवढं.
आम्ही अंबाभवानी नगर इथे वीस वर्षापासून रहिवासी आहे. हा पहिलाच वेळेस असा पेपरला येत आहे की अ, बदल होत आहे, वॉर्ड फोडल्या जात आहे. हा पहिलेच वर्ष होत आहे या गोष्टी आणि हे व्हायला नाही पाहिजे.
बर,
एस टी आणि एस सी वर्गावर अ, अन्याय झाला नाही पाहिजे कुठल्याही प्रकारे, ही आमची नम्र विनंती आहे.
तुमची काय इच्छा आहे मग? हे हे मान्य नाही आहे तुम्हाला?
आम्हाला हे मान्य नाही आहे.
बरं.
आमचा मत.
आणि वार्डाची नियोजन केलं आणि आता ह्या राजका राजकीय काही लोकांनी ह्या वार्डामध्ये फोडाफोड करण्याचे प्रयत्न करीत आहेत. ते प्रयत्न होऊ नयेत आणि चार आणि पाचला कसल्याही प्रकारचा धोका होऊ नये, हाच आमचा उद्देश आहे. अनुसूचित जातीचा प्रवर्ग जो सुटला तो त्याच ठिकाणी राहावा. विनाकारण दुसऱ्यांनी घुसाघुशी करून विनाकारण आमच्यावरच अन्याय व्हायला आहे. कारण का जे माणसं काम करतात त्यांना आम आमची इच्छा असते. नवीन माणसं जर आले तर आम्ही काही काम करू शकणार नाहीत आमचं, आणि विनाकारण आमच्या वार्डाचा सत्यानाश करून टाकतील. एवढीच विनंती आहे की हे जे आहे ते ठरले, शासनाने ठरले, निवडणूक आयोगाने ठरले, त्याप्रमाणेच राहावं.